Nandgaon Khandeshwar तालुक्यातील पहूर येथे अमृत कलश यात्रा माझी माती माझा देश कार्यक्रम मोठ्या उत्साहाने व आनंदाने पार पडला. पहूरच्या सैन्यात कार्यरत असलेले सैनिक बबलू थोरात यांचा शाल व श्रीफळ देऊन अमृत निलेश जेठे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गावात रांगोळ्या, तोरणे व रॅलीच्या माध्यमातून विविध संदेश गावकऱ्यांना देण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित ग्रामपंचायत पहूर सरपंच अमृता निलेश जेठे, उपसरपंच अक्षय खडसे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य ज्योत्स्ना खडसे, गायत्री गावंडे, विभा मेश्राम, सूरज ठाकरे, पांडुरंग मारबदे, तंटामुक्ती अध्यक्ष नितीन काळे, गावातील पोलीस पाटील अमोल कडू, तलाठी वरकट, कृषी सहाय्यक अंकुश गुजरे, अभिषेक ठाकरे व रोजगार सेवक नारायण मारबदे, अंगणवाडी सेविका नंदा भोयर, जिल्हा परिषद शाळा पहूरचे सर्व शिक्षकवृंद, संगीता बोंडे व शाळेतील सर्व विद्यार्थी, गावातील सर्व महिला बचत गट व वीर शिवाजी मंडळ पहूर इत्यादींची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.